pachora येथे आमदार किशोर पाटील यांच्या विजयाची मिरवणूक जल्लोषात. मतदारसंघात विजयाची हॅट्रिक करणारे पहिले आमदार. pachora bhadgaon विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांनी तिसऱ्यांदा विजय हॅट्रिक साधणारे pachora bhadgaon विधानसभा मतदारसंघाचे पहिले आमदार ठरले आहे. pachora शहरासह संपूर्ण तालुक्यात आमदार किशोर पाटील यांच्या विजयाची कार्यकर्त्यांनी मिरवणूक काढून आनंद साजरा केला असून किशोर पाटलांचा हा विजय पाचोरासाठी ऐतिहासिक विजय आहे, कारण आजपर्यंत कुणालाही आमदारकीची हॅट्रिक साधता आली नव्हती. ती किमया महायुतीचे उमेदवार व शिवसेना शिंदे गटाचे किशोर पाटील यांनी करून दाखवली.
निकले हो अरे भाई.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी आमिन पिंजारी, bhadgaon, जिल्हा jalgaon.
Loknayak News.